अश्विनी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आली आहे माझ्या माहेरी. माझ्या भावाच्या दुकानाचं उद्घाटन आहे. हे बघा ना, हे बघा,
लाईट काऊन लावली नाही लाईट इथं?
लाईट लावायचं आहे, लावा ना.
बॅटरी हे पंप होतं, पंपात लाईट होत्या.
हो, त्याचं लक्ष नाही आहे. गणेशदाला दिला का? गणेशदा भात खाल्ला?
हो, खाते सगळ्या येतो मी फक्त 2 मिनिटात. सोबती याच आहे निलेश.
हो का?
हा आला एक्सप्रेस ना. म्हणलं आले नाही, आले नाही, आले नाही.
हो, त्याचं लक्ष नाही आता. हे बघा दुकान.
बांधा घरी एकटं माणूस.
मुलं मामाकडे आले आहेत, त्यांना बघा किती खुशी. गड्ड्यामध्ये गाय पडली आहे.
पाय नाही बोलला,
मोबाईल आणायला गेलती ना तू?
12% आहे म्हणते.
कशी काय यायची?
दिलाच नाही.
हे बघा, गड्ड्यात गाय पडली आहे. मुलांना खूप खुशी. मुलं मामाकडे आले आहे ना, म्हणून त्यांना खूप खुशी झाली आहे. हे बघा, आमचे साहेब गड्ड्यातून गाय काढून राहिले आहे. आता माझा लहान भाऊ आला आहे, काकाचा पोरगा. बघा आता तो बाहुबली सारखा काढून राहिला आहे. आमचा बाहुबली आहे तो. हे बघा मुलं कशी त्यांची मस्ती सुरू आहे. हे बघा, त्याला गायला काढत आहे आमचे मामाजी.
उतरा ट्रॅक्टरच्या खाली उतरा.
नीचे पप्पा घ्या ना, चला ना वरती घ्या ना.
मागून घ्या, मागं उतर मग खाली गड्या.
काऊन तुला काय झालं?
खाली उतरा एकटा. उतर ना रे.
अरे हे गाय फसली आहे, गड्ड्यात पडली आहे गाय, ते काढत आहे
गड्डा कुठे तिथं? गड्डा मग गड्डा पडला.
गड्ड्यात. हा
गण्याची काय म्हणते?
हे बघा, काढली तिला काढली.
मम्मी मोबाईल.
हे बघा, आम्ही आलो आता घरी दादाकडे. हे बघा, शेकोटी चालू आहे.
नाही, दोन्ही काना धरायच्या ओढायचं, लवकर हलकी जाते.
हे बघा माझ्या वहिनीची आई. हे बघा आमचे मामाजी,
गाडी लावलं तर बांधव येत होता, टेंट घातलं तर
माझ्या वहिनीचे बाबा आणि आई आहे.
गटेत असली आणली घ्या.
छान शेकोटी चालू आहे पेटवणं.
ते ना कधी मग काय तर ठेवावं नाही का तिथं रस्त्यावर.
खेड्यातलं वातावरणच खूप मस्त असते. सगळे पाहुणे एकत्र आले आहे आज. घरामध्ये स्वयंपाक सुरू आहे. हे बघा आमच्या सगळ्या काकू मावशी. हे बघा, एक लहान काकू आमची स्वयंपाक करत आहे. <laughs> कुकिंग मास्टर आहे आमच्या ह्या. भाजीमध्ये पाणी टाकून राहिले आहे. चला, आता आमचं समोरचं प्रोसिजर आहे पोळ्याचं. चला, नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.